बघा, इयत्ता पाचवी प्रतिबिंब बुद्धिमत्तेचं पाचवं प्रकरण आपल्याला शिकायचंय. प्रतिबिंब ह्याच्यावर हमखासपणे दोन तरी प्रश्न आपल्या बुद्धिमत्तेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये असतात. प्रतिबिंब, मग ते प्रतिबिंब जे आहे किंवा प्रतिमा ही दोन प्रकारची आहे. पहिलं आहे ते म्हणजे जलप्रतिबिंब. ताट बसा सगळेजण. पहिलं आहे ते म्हणजे जलप्रतिबिंब आणि दुसरं आहे ते म्हणजे
प्रतिमा.
पाण्यातलं प्रतिबिंब. सॉरी, जल आणि आरशातलं प्रतिबिंब. जल म्हणजेच पाणी. तर जलप्रतिबिंब जे आहे, पाण्यातलं जे भाग आहे त्याच्यामध्ये बघा, जर तुम्ही कधी पाण्यात बघितलं असेल, विहिरीत म्हणा किंवा एखाद्या पाण्याच्या डबक्यात म्हणा किंवा नदीमध्ये म्हणा किंवा तलावात म्हणा, किंवा पाण्याची टाकी असते आपल्या घरात भरलेली, आणि त्या टाकीत जर वाकून बघितलं तर त्याला त्याच्यात आपलं आपलं तोंड दिसतं किंवा आपल्या हातात एखादी वस्तू धरलेली दिसते. तर एवढंच लक्षात ठेवायचं की जलप्रतिबिंब हे ओळखायचं कसं. तर जलप्रतिबिंब जे आहे ते ओळखत असताना डावा भाग हा डाव्या बाजूलाच दिसतो आणि उजवा भाग हा उजव्या बाजूलाच दिसतो. फक्त काय होतं, वरचा भाग खाली दिसतो आणि खालचा भाग वर दिसतो. जलप्रतिबिंब म्हटले की दोनच वाक्य, कुठली कुठली काय लक्षात ठेवायचं अथर्व? वरचा भाग खाली दिसतो, खालचा भाग वर दिसतो. आता याच्यावर जास्त काही न बोलण्यापेक्षा आपण काय करूया, डायरेक्ट प्रश्न घेऊया. तर त्याच्यातला नमुना प्रश्नातला पहिल्या प्रश्नातली आकृती बघा इथं. ही आकृती जी आहे ना, जेव्हा जलप्रतिबिंब तुम्हाला असं कोपऱ्यात दिलेलं असतं आणि ह्या आकृतीचं तुम्हाला ओळखा म्हणलेलं असतं त्या चार पर्यायातून, तर तेव्हा काय करायचं, ही खालचा जो भाग आहे ना, इकडे बघा, खालचा जो भाग आहे ना तो फक्त वरच्या बाजूला गेला पाहिजे, एवढंच लक्षात ठेवायचं. ही जी खालचा भाग दिसतो आकृतीचा तो कुठं आला पाहिजे, वर. आता हे तुमच्या, आता हे जे दोन गोल आहेत, तुमचा डावा आणि उजव्या हाताला, कुठल्या हाताला हे गोल काळा छोटा गोल आहे तो, मग ते उजव्याच बाजूला, वरच्या वरच्याच बाजूला, पण कुठल्या हाताला पाहिजे, उजव्याच हाताला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. समजलं काय सांगितलं मी आता? जलप्रतिबिंब कसं ओळखायचं, खालचा भाग वर गेला पाहिजे आणि जे उजव्या हाताला असेल तर ते उजव्याच हाताला वर असलं पाहिजे, आणि डाव्या हाताला जर काही वरती तर कुठलं टिंब असेल किंवा चिन्ह असेल तर वर, म्हणजे खालच्या भागात डाव्या हाताला असेल तर वर जाताना सुद्धा डाव्याच भागात असेल ते. फक्त चेंजेस काय होतील, खालचा भाग वर गेला पाहिजे, वरचा भाग खाली आला पाहिजे. मग ही जी आकृती आहे ह्याचं तुम्हाला जल जलप्रतिबिंब शोधा म्हटलंय. मग काय करणार तुम्ही, शोधा बरं ह्याचं जलप्रतिबिंब कुठल्या आकृतीत बरोबर येईल. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आकृती बघा, इथं पर्याय माझ्या तोंडावर नाही, खाली बघा पर्याय. पर्याय क्रमांक आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता हे जे आहे ही जी आकृती इथं काढून दाखवली आहे बघा, अशी थोडीशी काढून बघते मी पण. हे बघा, ही आकृती दिली तुम्हाला. इथं काय दिलंय? छोटस चिन्ह आहे त्रिकोणाचं आणि इथं गोल आहे, बरोबर का? ही जी आकृती दिलेली आहे ना, ही तुमच्या ही ही कुठे आहे? डाव्या हाताला आहे का उजव्या हाताला आहे? मग हेच फक्त वर गेलं पाहिजे, पण कुठे गेलं पाहिजे? डाव्या का उजव्याला?
डाव्या.
मग तेच इथं चौथ्या आकृतीमध्ये दिले बघा, डाव्याच हाताला गेलंय, पण कुठे गेलंय?
वर.
मग एवढंच शोधायचंय. जलप्रतिबिंब म्हणजे ती सेम आकृती फक्त अशी वर गेली पाहिजे, खालचा भाग वर आला पाहिजे, वरचा भाग आणि डाव्या भागातलं जे चिन्ह आहे ते डाव्याच भागात राहिलं पाहिजे, उजव्या भागातलं जे चिन्ह आहे ते उजव्याच भागात राहिलं पाहिजे.
खाली.
दुसरी आकृती बघा, फिफ्टी नाईन फिफ्टी नाईन. मग काय करा, ह्या आकृतीच्या अशी मधून काय करा, भाग करा, रेष मारा त्या आकृतीवर, आणि हा जो भाग आहे तो वर गेला पाहिजे. म्हणजे कसा जाईल तो वर? आता वरच्या भागात म्हटल्यावर करून बघा तुम्ही छोटस. हे बघा, ही आकृती अशी होईल, बरोबर का?
हो.
हा भाग जो आहे तो खाली येईल आणि खालचा भाग जो आहे तो वर जाईल. आणि नाईनचं कसं होईल? नाईनचं फक्त असं होईल, बरोबर आहे? मग ही आकृती आपण काढून जर बघितली, खालचा भाग वर करायचा आणि वरचा भाग खाली बघायचा जलप्रतिबिंबात, तर ही आकृती एक दोन तीन चार पर्यायामध्ये कुठल्या पर्यायात बरोबर आहे?
तीन.
किती सोपं आहे, अवघड आहे का? फक्त इथं काय पाहिजे आपलं? निरीक्षण. काय पाहिजे आपलं?
निरीक्षण.
आणि ते पण बारीक निरीक्षण. नुसतं कसं तर बघायचं आणि कसं तर करायचं तसं नाही, बारीक, एकदम बारीक, चाणाक्ष बुद्धी, बारीक लक्ष. मग ही आकृती आहे पर्याय क्रमांक
तीन.
तीन मध्ये, म्हणून पर्याय क्रमांक तीन ला आपण गोल करणार आहे. हा झाला पहिला प्रश्न, हा दुसरा प्रश्न. तिसऱ्या तिसऱ्या प्रश्नातली आकृती बघा काय, एम पी यू. काय?
M P U.
P U. आता हीच तुम्हाला आकृती काय करायची आहे, हा खालचा भाग वर गेला पाहिजे. मग ही आकृती कशी येईल? बरोबर आहे का?
हो.
बरोबर आहे का मी काढलेलं का चुकलं? पर्याय क्रमांक कशात आहे ही आकृती आता?
दोन.
पर्याय क्रमांक
दोन.
दोन मध्ये. मग ह्याच्यासाठी टॅक्ट काय वापरतोय आपण? जलप्रतिबिंब शोधायला टॅक्ट काय वापरतोय? आयडिया काय वापरतोय? त्या आकृतीचा असा मधून जर रेष ओढली तर फक्त हा भाग आहे तो वरती गेला पाहिजे आणि हा भाग आहे तो खालती आला पाहिजे. वरचा भाग खाली, खालचा भाग समजलं का?
वर.
सोपं आहे का अवघड आहे?
सोपं.
ह्या प्रश्नातला तुम्हाला शंभर टक्के दोन पैकी दोन मार्क मिळालेच पाहिजे जलप्रतिबिंबाचा. आणि एक तरी प्रश्न असतोच बुद्धिमत्तेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. आणि पाण्यात, सॉरी, आरशातली जी प्रतिमा आहे त्याच्यावर सुद्धा एक तरी प्रश्न शंभर टक्के असतोच. मग ते दोन मार्क आणि हे दोन मार्क, हा ते दोन मार्क आणि हे दोन मार्क किती झाले? म्हणजे चार मार्क आपल्या खिशात आलेच पाहिजे, तिथं चुकलं नाही पाहिजे.
चार. पाहिजे.
ह्याला म्हणायचं जल प्रतिबिंब.
बिंब.
प्रतिबिंबामधलं जल प्रतिबिंब बघितलं आता आपण, कुठलं? जल प्रतिबिंब. मग आता ह्याच्यावरचा स्वाध्याय जो आहे सोपा जाईल का अवघड तुम्हाला सोडवायला?
सोपा.
पाच पॉइंट एक, पाच पॉइंट पाच पॉइंट दोन पण आहे याच्यामध्ये.
दोन.
थांबा, किती आकृत्या, कारण ह्या आकृत्या ऐका, ह्या जर आकृत्यांचा तुम्ही खूप सराव केला ना बाळांनो, तर तुम्हाला नवोदयच्या पण प्रश्नपत्रिकेला सोपं जाईल. नवोदयचा पण अभ्यास तुम्हाला ह्या आकृत्यांमधून होईल. त्याच्यामुळे उद्या शंभर टक्के ह्या आकृत्यांचा सराव करून या, सोडवूनच आणा उद्या ह्याच्यावरचा स्वाध्याय. पाच पॉइंट एक, पाच पॉइंट दोन,
दोन. मॅडम लय येत्या.
नाही नाही पाच पॉइंट एक मध्येच पन्नास आकृती आहेत का?
पन्नास येत्या.
ठीक आहे, उद्या पन्नास आकृत्या घ्या आणि सोडवून आणा. आता तोपर्यंत थोडंसं वहीमध्ये लिहून घ्या, हे दिनांक वार टाका आणि लिहून घ्या.
मॅडम, पाच पॉईंट एक. पन्नास.